पती पत्नीमधील अंतर्गत कलहामुळे पत्नीनं 2 मुलासह आत्महत्या केली. या 4 वर्षीय मुलीसह आईचा मृत्यू झालाय, तर 7 वर्षाचा मुलगा बचावलाय. मुंब्र्यातील रशीद कंपाऊंड इथं हिलव्ह्यूज इमारतीत शिरीन आणि तिचा पती हनीफ, 4 वर्षीय मुलगी अमरीन आणि 7 वर्षीय मुलगा तौफिक राहत होते. पती हनीफ आणि शिरीन यांच्यात कौटुंबिक कलहातून भांडण झालं. त्यामुळे सकाळी 11:30 वाजता पत्नी शिरीन आपल्या दोन्ही मुलांना घेऊन MMRDAच्या दोस्ती अपार्टमेंट इमारतीत घर शोधण्याच्या बहाण्याने गेली. सुरुवातीला तिनं 15व्या मजल्यावरून मुलगा तौफिक आणि नंतर मुलगी अमरीन यांना खाली फेकून दिलं आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. वाहतूक नियंत्रणासाठी नियुक्त करण्यात आलेल्या महिला होमगार्डला रिक्षाचालकानं मारहाण करून नाल्यात फेकल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीत घडली आहे. या घटनेनंतर आरोपी रिक्षाचालक रवी गुप्ताला अटक करण्यात आली आहे. डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळ महिला होमगार्ड वाहतूक नियंत्रणाचं कर्तव्य बजावत होत्या आणि त्यावेळी रवी गुप्तानं नो पार्किंगमध्ये रिक्षा नेली. महिला होमगार्डनं त्याला हटकलं असता दोघांमध्ये वाचावाची झाली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी जात असताना रवी गुप्तानं महिला होमगार्डला मारहाण करत नाल्यात ढकलून दिलं.
त्यांनी चुकीच्या जागेवर रिक्षा लावली होती. मी त्याला रिक्षा काढायला सांगितली, त्याने ऐकलं नाही. मग मी त्याला सांगितलं चल पोलीस स्टेशनमध्ये, म्हणजे त्याच्या रिक्षात बसली आणि त्याला सांगितलं चल पोलीस स्टेशनमध्ये. तर त्याने रिक्षा स्टार्ट केली आणि त्यांनी पोलीस स्टेशनला न आणता त्यांनी सरळ रिक्षा दुसऱ्या जागेवर घेऊन गेला सरळ रस्त्याने. आणि तिकडे पुढे एकदम सुसाट, म्हणजे त्या रिक्षावर म्हणजे थांबवलीच नाही त्याने रिक्षा आणि पुढे नेऊन त्यांनी रिक्षा थांबवली आणि मला त्यांनी मारायला सुरुवात केली. आणि परत आम्ही होमगार्ड लोकांचं ऐकत नाही हे म्हणजे खूप त्यांनी घाणघाण शिव्या घातल्या आणि परत मला मारायला वगैरे काहीतरी त्यांनी शोधलं, पण त्याला काही भेटलं नाही. त्यांनी मारलं मला खूप आणि तोपर्यंत पब्लिक जमा झाली. पब्लिक जमा झाली तर ते पब्लिकच्या भीतीनं त्यांनी मला ढकललं आणि मी नाल्यात पडली आणि तो पळून गेला पब्लिकच्या भीतीनं.
राज्यातील प्रमुख 10 महानगरपालिकांची रणधुमाळी संपून महिनाही उलटला नाही तोच राजकीय पक्षांना मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वेध लागले. मीरा भाईंदरमधली 5 विद्यमान नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्री बंगल्यावर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. हातावर शिवबंधन बांधणाऱ्यांमध्ये काँग्रेसचे 2, राष्ट्रवादीचे 2 आणि मनसेचा 1 नगरसेवकाचा समावेश आहे. नगरसेवकांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
मीरा भाईंदर महानगरपालिका याच वर्षी निवडणूक आहे, शिवसेना भाजपसोबत युती करणार का?
तो तर सर्वस्वी निर्णय उद्धवजींनाच आजपर्यंत आम्ही सगळेजण सोपवत असतो आणि उद्धवजींनी सांगितलं की एकत्रितपणे निवडणुका लढवायच्या तर आम्ही एकत्रितपणे लढू, परंतु आज परिस्थिती अशी आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये शिवसेनेची ताकद ज्या पद्धतीने आहे, आम्हाला एकत्र न लढता एकटे जरी लढायला सांगितलं तरी शिवसेनेची ती तयारी आहे.
यानंतर व्हॉट्सअप धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उल्हासनगरमध्ये वादग्रस्त पोस्ट टाकल्यानं व्हॉट्सअप ग्रुपच्या एका सदस्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. विनय कलनानी असं व्हॉट्सअपच्या सदस्याचं नाव आहे. एका व्हिडिओमुळे भावना दुखावल्यानं व्हॉट्सअप ग्रुपवरच्या काही सदस्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर पोलिसांनी विनय कलनानीला अटक केली. त्यानंतर न्यायालयानं त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भिवंडी तालुक्यातल्या अंजूर गावच्या खाडीत शेकडो माशांचा मृत्यू झालाय. खाडी किनारी असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्यांमुळे माशांचा मृत्यू झाल्याचा आरोप होतोय. आलिमघर ते दिवा 3 किलोमीटर अंतराची खाडी आहे. या खाडीत राखीव मासे ठेवण्यात येतात. यावर स्थानिक मच्छीमारांचा व्यवसाय उदरनिर्वाह अवलंबून आहे. खाडी किनारी 7 ते 8 दारूच्या भट्ट्या आहेत. भट्ट्यांमधील रसायनयुक्त पाणी खाडीत सोडलं जातं, त्यामुळे माशांचा मृत्यू झाल्याचा इथले मच्छीमार सांगतायत. पुण्यातल्या तळजाई वस्तीत 19 वर्षीय तरुणाची दगडानं ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. रामअवतार जाटव असं हत्या झालेल्या आरोप नाव आहे. आरोपी अक्षय दिवटे आणि समीत काळे बाईकनं जात असताना रामावतारला धडक दिली. त्यात दिवटे आणि काळे दोघेही खाली पडले. त्याचाच राग मनात ठेवून या आरोपींनी रामावतारला बाईकवर बसून अज्ञातस्थळी नेलं आणि पैशांची मागणी केली. मात्र पैसे देण्यास नकार दिल्यानं आरोपींनी त्याला जबर मारहाण करत त्याच्या चेहऱ्यावर दगड टाकला. त्यातच रामावतारचा मृत्यू झाला. दरम्यान आरोपी दिवटे आणि काळेला पोलिसांनी अटक केली आहे. ठाण्यात आज पिंकेथॉन 2017चं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील तब्बल 4000 महिलांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. 3, 5, 10 आणि 21 किलोमीटर अशा वेगवेगळ्या प्रकारात ही मॅरेथॉन संपन्न झाली. विशेष म्हणजे विजेत्यांची घोषणा झाल्यानंतर सगळ्यांना सुखद धक्का बसला, कारण सगळ्यांनाच विजेते घोषित करण्यात आलं. दरम्यान या मॅरेथॉनमध्ये मिलिंद सोमण यांनी देखील सहभाग घेतला. तसंच अभिनेत्री सोनाली कुलकर्णी देखील 3 किलोमीटर धावली. जगातील सर्वात लठ्ठ महिला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इमान फक्त 5 आठवड्यात तब्बल 140 किलो वजन घटवलंय. इमान अहमदचं वजन 500 किलोहून 358 किलोवर पोहोचलंय. चर्नी रोड इथल्या सैफी रुग्णालयात दाखल होताना इजिप्तच्या 36 वर्षीय इमान अहमदचं वजन 500 किलो होतं.